तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं एका नव्या व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आपण आज निघालो त्र्यंबकेश्वरला वारीला, म्हणजे तिकडे यात्रा आहे त्र्यंबकेश्वरची, संत निवृत्तीनाथ, आणि तिकडे चाललो आहे मित्रांनो आपण. तर हे आहे आपल्या गावची पिकअप, पिकअपमध्ये जाणार आहेत आपण. हे एवढे भजनी मंडळ बसले, महिला मंडळ आहे, एवढे आम्ही सर्व निघालो त्र्यंबकेश्वरला. तर चला तर मित्रांनो, त्र्यंबकेश्वरची यारी कशी असते हे तुम्हाला या व्हिडिओद्वारे मी दाखवणार आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू बघा. या आहे महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कळसुबाई, इथून आपण निघालोय. या रस्त्याने एकदम सुंदर असा रस्ता बनवला आहे आणि त्या रस्त्याने आपण चाललोय. कळसुबाई शिखर आणि हा कोल्हार घोटी मार्ग, इथून आपण घोटीला जाणार आहे आणि तिथून आपण मग त्र्यंबकेश्वरकडं रस्ता फिरतो, त्या रस्त्याने जाणार आहे. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू बघा. आणि आपले चॅनल तुम्ही जर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. तर हा बारी घाट आहे मित्रांनो, ही हद्द आहे. इकडं इगतपुरी आणि अकोले अशी या बॉर्डर आहे. तर चला तर मित्रांनो, आपण येऊन पोचलोय घोटीमध्ये. आपण घोटीचा जो हायवे तो क्रॉस करून त्या साईडला जाणार आहे. तर खूप अशी गर्दी असते मित्रांनो तिकडं, ती गर्दी तुम्हाला दाखवणार मी, त्यामुळे व्हिडिओ मित्रांनो कंटिन्यू बघा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आता इथं नवीन उड्डाणपुलाचं काम चालू आहे. इथं खूप गर्दी होते ना गाड्यांची, त्याच्यामुळं नवीन उड्डाणपूल बांधायचं काम चालू आहे. मस्त गाडीला आपण बघा झेंडा लावला आहे आणि चालू आहे आपण त्र्यंबकेश्वरला. चालावाचप्रमाणे ह्या वर्षी दरवर्षी जातोय आपण मित्रांनो. तर ह्या पण वर्षी खूप गर्दी असते. आणि हे समोर कपिलधारा तीर्थ आहे मित्रांनो, कावण्याचं तीर्थ आहे. इथं पण खूप बघण्यासारखं आहे. इकडे पण बघू आपल्याला टाईम भेटला जाणार आहे. तर इथं खिचडी वाटपाचा कार्यक्रम आहे दरवर्षी. याही वर्षी इथे खिचडी आहे. दरवर्षी जाताना आपण इथं खिचडीचा नाश्ता करतो मित्रांनो. खिचडी असते उपवासाला, केळं असतात, चहा असतो. असे खूप पैसे कमवणारे आणि खूप पैशाचा चांगल्या पद्धतीने वापर करणारे लोक, पण इथं लोक पैसा वारकऱ्यांना खिचडी म्हणून देतात, म्हणजे चांगला पैशाचं दान करतात. आलेला पैसा मित्रांनो कुठेतरी वापरला तर तो चांगल्या मार्गी लागला पाहिजे. तर असंच खिचडी बिचडी खाली आता परत गाडीत बसून इकडे बघू शकता मित्रांनो किती गर्दी आहे खिचडी खायला, खूप गाड्या थांबतात इथं. तर चला तर मित्रांनो, आपण जवळजवळ आता त्र्यंबकेश्वरपर्यंत येऊन पोहोचले. मागे पैण्यापाशी चालले. तर हे जे ब्रह्मगिरी पर्वताला जे प्रदर्शनं घालतात ते लोक ती आजूबाजूला चालले, रस्त्याने जे वारकरी दिसतात ते प्रदर्शनं मारायला चाललेत. आता दुपारच्या वाजले दोन मित्रांनो. या भर उन्हामध्ये ते काही अनुवानी पायात चप्पल नाही, तरी पण मित्रांनो प्रदर्शनं मारायला चाललेत लोक. खूप खूप अशी लोकांची भावना असते प्रदर्शनं, खूप पन्नास किलोमीटर अंतर आहे. तर मित्रांनो आपण आता जवळजवळ मेन हायवेला येऊन पोहोचलो त्र्यंबकेश्वरच्या.
तर मेन हायवे आपण आता क्रॉस करू राहिले. तर सर्व पुढे पण पिकअप होती, छोटा हत्ती, बस, सगळं त्र्यंबकेश्वर ज्यादा बसेस त्या. आणि इथून लेफ्ट साईडला टर्न घेतला का आपण त्र्यंबकेश्वरकडं जा जातोय मित्रांनो. जे आपण निवृत्तीनाथाच्या दर्शनाला चाललो आहे, त्र्यंबकेश्वर तीर्थ आहे, त्र्यंबकराज मंदिर आहे, तिकडे चाललो आहे आपण. तर रस्त्याने पण खूप गर्दी आहे. तेव्हा बाजारात गेल्यावर किती गर्दी तर ते बोलूच नका तुम्ही. समोर तो डोंगर दिसतो ना, तिकडे जायचं आपल्याला. तर इथे मित्रांनो श्री स्वामी समर्थ ती कमान आहे, त्या कमानीतून आपल्याला आतमध्ये जायचं आहे. आणि गर्दी पाहा तुम्ही मित्रांनो, खूपच असं यात्रेनिमित्त बॅनर बाजी नेत्यांची आणि ह्या प्रत्येक गाडीमध्ये लोक, खूपच गर्दी अशी. तर ह्या कमानीमधून आपल्याला मध्ये जायचं आहे. इथून दिंड्या सुरू झाल्या मित्रांनो, ज्या पायी दिंडी येतात त्यांचं निवासस्थान. अखिल भारतीय स्वामी समर्थ गुरुपीठाची ही कमान आहे मित्रांनो. खूप मोठं गुरुपीठ आहे मित्रांनो, तुम्हाला ते पुढे दिसेलच. तर त्यातून आपल्याला मध्ये जायचं आहे. खूप युवा नेत्यांचे बॅनर तिथं, यात्रेनिमित्त सर्वांचे स्वागत आहे. ही आहे यात्रेची खरी गर्दी. इथं कुठं काय त्र्यंबकराज मंदिर कुठे आहे, सगळी कमानीवर माहिती आहे. गर्दी खूप झाली मित्रांनो. या गर्दीमधून हळूहळू चाललो आहे आपण. काही लोक यात्रेला चाललेत, काही दर्शन घेऊन परत वापस चाललेत. एकादशीचा दिवस आहे आज. काहींनी तीर्थामध्ये आंघोळ करून परत आपल्या आपल्या मार्गाला चाललेत पुढं. तर आपण आता अर्धा एक तास लागलंच आपल्याला जागेवर पोचायला. तर हे समोरची जी भिंत आहे ती ती गुरुपीठाची भिंत आहे मित्रांनो. हे वारकरी, लहान लहान मुलं वारकरी वारीमध्ये चाललेत, तीर्थ तीर्थामध्ये आंघोळ करायला दर्शनाला चाललेत. ते बघा हे सगळे रावटे आहेत मित्रांनो या दिंडीच्या. ती सर्व ज्या महाराष्ट्रातून दिंड्या येत आहेत संत निवृत्तीनाथाच्या दर्शनासाठी, त्या दिंड्यांची रावटे. आणि आपण इथं आपली गाडी पार्किंग केली मित्रांनो. ही आपली गाडी पार्किंग झाली. तर आपण आता बाजार बघायला जाणार आहे मित्रांनो, म्हणजे जत्रेमध्ये फिरायला जाणार आहे, तीर्थामध्ये जाणार आहे. तीर्थ परत त्र्यंबक राजांचे दर्शन, निवृत्तीनाथांचे दर्शन. तर हा इथं धरण एक छोटासा तलाव आहे मित्रांनो. आणि समोर ही सगळी रावटी गर्दी आहे पालखीवाल्यांची, खूप खूपच गर्दी अशी.
घनदाट झाडी इथं इथं खाली ना मित्रांनो निवृत्तीनाथांची समाधी आहे. त्या समाधीच्याच दर्शनासाठी खास लोक ही या वारी वारीमध्ये येतात. गर्दी पण खूप आहे मित्रांनो. आमच्यासोबत आमचे मित्र आहेत. हे बघा माळा, खूप लोक माळा घालतात. तर आता आपण तीर्थाकडे चाललोय. इथं तीर्थ आहे मित्रांनो. या तीर्थामध्ये खूप गर्दी असते आंघोळीला. हे बघा खूप म्हणजे खूपच पाणी, पाणी जर गढूळच आहे पण लोकांची भावना आंघोळ केल्याने तीर्थामध्ये आंघोळ करतातच वारकरी. हे मंदिर आहे तीर्थाच्या बाजूलाच. गर्दी पाहू शकता तुम्ही, तर उभं राहायला जागा नाही इतकी गर्दी. सगळे वारकरी आहेत, खूप भाविक या यात्रेनिमित्त येतात मित्रांनो. मस्त कोरीव असं नक्षीकाम आहे या मंदिराला. खूप प्राचीन मंदिर आहे मित्रांनो. खूप गर्दी. बाहेरच हे टीके लावणारे असतात, मस्त टीका लावून देतात. आपण द्यायचे आपल्या मनानं काय पैसे द्यायचे ते. तर चला तर मित्रांनो, आता सगळं झालं, आपण आता चहा पाणी करून जरा बाजारातून फेरफटका मारू. काय काय बाजारात बघू. दरवर्षी येतो, कानात असते, राट असतात, खूप काही बाजार भरलेला असतो, खूप गर्दी असते. आता जवळजवळ संध्याकाळ होत चालली. इथं निवृत्तीनाथांचं गोदावरी तीर्थ, इथं निवृत्तीनाथांची पालखी आली समोर, ती बघायला जाणार आहे आपण. हे बघा दोन्ही बाजूनी दुकानात दुकानात दोन्ही बाजूने पब्लिकच पब्लिक, खूप अशी गर्दी. गर्दीला काही तोड नाही. खूप जुने दुकान आहेत आजूबाजूला, काही नवीन. या गर्दीमधून चाललो आपण. समोर निवृत्तीनाथांची पालखी, जे मुखवटे आहेत ते निवृत्तीनाथ मंदिराकडून इथं त्र्यंबकराज मंदिर आहे बाजूला, ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग आहे. ते ज्योतिर्लिंगाला निवृत्तीनाथांची भेट करण्यासाठी आले. हे निवृत्तीनाथांचं जी पालखी आहे तिचं <clears throat> हा रथ आहे मित्रांनो. आणि ते निवृत्तीनाथांचे ते पाद मुखवटे आहेत, ते मुखवटे आपल्या त्र्यंबकराज मंदिरामध्ये हे बाजूला हे आहे त्र्यंबकेश्वर मंदिर, त्या मंदिरामध्ये गेले होते. तर बघू शकता तुम्ही गर्दी, गर्दी जराशी <clears throat> कमी झाली आता, पण पुन्हा गर्दी वाढली मित्रांनो. या गर्दीमधून आपण चाललोय वाट करत करत, कोणी येऊन धक्का मारून जाते, मग शेवटी गर्दीच.
तर समोर पाहू शकता मित्रांनो, स-, संध्याकाळची वेळेनं रहाट म्हणजे पाळणा किती आकर्षक पद्धतीने सजवला मित्रांनो. हा पाळणा अट्रॅक्शन लोकांचं करून घेतो, खूप लोक गर्दी असते तिथं. तर आपण चाल आलोय आता एका दुकान पुस्तकांच्या ग्रंथ यांच्या स्टॉलवरती आलोय. ज्ञानेश्वरी पारायण, हरिपाठाची पुस्तकं. आमच्याबरोबर जे असणारे सर आहेत आपले दारण सर, त्यांना हरिपाठाचं पुस्तक घ्यायचे म्हणून आलो होतो आपण. तर चला तर मित्रांनो आपण पुढं राठाच्या जवळ चालू आहे आता पाळणा चालू झालाय. लाईटिंग पाहू शकता संध्याकाळची, एकदम अट्रॅक्शन. खूप सुंदर असतं जत्रामध्ये फिरायला मित्रांनो. खूप जत्राचा एन्जॉय करण्यासाठी रस्त्याच्या मधोमधच हे स्टॉल आहे ती, तिथूनच आपण चणे घेतले तर चाललोय हळूहळू खात खात. तर समोर मित्रांनो आता आपण चाललो कनातीकडं. हे आहे मंगला बनसोडे यांची कनात मला वाटतं. बघू जवळ जाऊन बघू आपण. संध्याकाळची लोकांना थंडी वाजू नये म्हणून ज्या लोकांना तमाशाचा शौकीन आहे ते या कनातीमध्ये येऊन एकदम निवाराला तमाशाचा आनंद घेतात आणि झोपायला पण भेटतं. हे बघा आतमध्ये जाऊन बघू आपण कशी सजावट आहे त्यांची, एकदम डेकोरेशन वरतून एकदम हायफाय असतं. आतमध्ये कसं आहे बघू जाऊन, एवढी जागा आहे बसण्यासाठी. हा स्टेज आहे त्यांचा समोर. तर आता सकाळ सकाळी आपण बाजारात फिरतोय. यो महिना ते घ्यायचं होतं आपल्याला, पण ते काही जमलं नाही व्यवहारात.
चष्मा लटकवलाय तोच घेऊन फिरतो.
खेळणी, घरातली भांडे, बरीचशी दुकानं आहेत मित्रांनो. बरीचशी लोक बॅगा भरून आपल्या आपल्या घरी चाललेत. आता बाजार संपलाय त्यांचा. हे मिठाईची दुकान आहे ती, रेवड्या शेंगोळी. जत्राची एक शानच असते रेवड्या. आमचा संदीप भाऊला इथे चष्मा घ्यायचा होता, तर सगळे मित्र चष्मा घालून बघत होते. तर चला तर मित्रांनो आज आपला व्हिडिओ इथं संपतोय आणि आपण निघालो आता परतीच्या प्रवासाला. सगळ्यांचे बाजार बिजार करून घेतले, कोणी ब्लँकेट घेतले, कोणी काय, कोणाला काय. तर बघू शकता दिंड्या पण निघाल्यात, ज्या पायी आठ दिवसाचा प्रवास करून दिंड्या इथं थांबले होते दोन दिवस मुक्काम करून. आता आपापल्या प्रवासाने निघालेत ते. एक टँकर आहेत डिंग दिंड्यांचं साहित्य ते. इथून आता परत आपण गेटमधून बाहेर आपल्या भंडाराकडे निघालोय, भंडारा रस्त्याला लागेल आता आपण. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आपल्या चॅनलला तुम्ही जर नवीन असाल मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा, असेच जेणेकरून तुमच्या एका सबस्क्राईबमुळे मी असेच नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत जाईल. पहा मित्रांनो किती गर्दी दिंडीची. हे पायी दिंड्या परत वापस चाललेत गाडीने, परत त्यांचा येतोय चालत. काही लोक पायी दिंडी परत पायीच येतात, पण काही लोक गाडीने येतात. चालतं मित्रांनो, आपण इकडं भंडारदराकडे हा रस्ता फिरतो, या रस्त्याने जाऊ. असेच व्हिडिओ मित्रांनो कंटिन्यू बघा. धन्यवाद मित्रांनो.